नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिले की इतिहासाची साधने म्हणजे काय, त्यासोबतच काही भौतिक साधने याबद्दल पण आपण पाहिलेले. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिखित साधने पाहू. चला सुरू करूया. अश्मयुगातील माणसाने त्याच्या जीवनातील अनेक प्रसंग, भावना चित्रातून व्यक्त केलेले आहेत. हजारो वर्ष उलटल्यानंतर माणसाला लिहिण्याची कला अवगत झाली. हो, जी लिपी होती, लिहिण्याची कला होती, ती अगोदर अवगत नव्हती. त्यांच्या भावना व्यक्त करण्यासाठी ते चित्रांचा उपयोग करत असत. माणूस सुरुवातीला प्रतीके, चिन्हे यांचा वापर नोंदी ठेवण्यासाठी करत असे. त्यांपासून लिपीचा विकास होण्यास हजारो वर्ष जावी लागली. जेव्हा लिपीचा विकास झाला त्यावेळेस लिहिण्यासाठी त्यांच्याकडे तर कागद नव्हतं. मग ते सुरुवातीच्या काळामध्ये खापरे, कच्चा विटा, झाडांच्या साली, भुर्जपत्रे. भुर्जपत्रे म्हणजे एक झाड असतं, काश्मीरमध्ये आढळतं, त्या झाडाचे सालीवरती लिहिलं जातं. यांसारख्या साहित्याचा लिहिण्यासाठी उपयोग केला जाईल. अशा प्रकारच्या साहित्यावरील मजकूर एखाद्या अनुकुचीदार साधनाने कोरला जायचं, ज्यामुळे ते लवकर नष्ट होणार नाही. अनुभव व ज्ञान जसजसे वाढत गेले तसे तसे त्याने विविध पद्धतीने लेखन करण्यास सुरुवात केली. सर्वप्रथम त्यांच्याकडे लेखनाची कला अवगत नव्हती, त्यामुळे त्यांना काही भावना व्यक्त करण्यासाठी चित्रांचा उपयोग करावा लागत असे. काही वर्ष उलटली, काही वर्ष उलटल्यानंतर त्यांनी लिपीचा शोध लावला, लिहिण्याची कला अवगत झाली. त्यानंतर त्यांनी खापरे, कच्चा विटा, भुर्जपत्रे, झाडांच्या साली यांचा वापर त्यांच्यावर लिहिण्यासाठी केला. त्यांच्यावर लिखाण करण्यासाठी ते अनुकुचीदार असलेले काहीतरी साधने वापरत असत. आता ही लिहिण्याची कला अवगत थोडीफार झालेली आहे. त्यानंतर आपण पाहतो की सभोवताली घडलेल्या घटना, दरबारी कामकाजांचे वृत्तांत इत्यादी माहिती लिहून ठेवण्याची पद्धत सुरू झाली. अनेक राजांनी आपल्या आज्ञा, निवाडे, दानपत्रे दगडांवर किंवा तांब्याच्या पत्रावर ताम्रपट कोरून ठेवली आहेत. कालांतराने वाङ्मयाचे प्रकार निर्माण झाले. लिखण्याची कला अवगत झाली. लिखण्याची कला अवगत झाल्यानंतर लोक जे घडलेल्या घटना असो किंवा कोणताही कामकाजाचं वृत्तांत असो, काही असो, त्याला लिखित स्वरूपामध्ये ठेवत होते. मग जे राजे महाराजे होते ते सुद्धा लोक जे त्यांच्या आज्ञा द्यायचे, काही न्यायनिवाडे करायचे, त्यासोबतच काही असलेले कुणालाच काही जमीन दान दिली असतील ते पण लिहून ठेवले जायचं. सगळ्या गोष्टी दगडावरती कोरून लिहायचे, नाहीतर ताम्रपट म्हणजे तांब्याच्या पत्रावर लिहायचे. हे सगळं लिहून ठेवलं जायचं. मग या असं करत असताना त्यांच्या लिपीमध्ये विकास होत गेला. लिपीमध्ये विकास झाल्यानंतर त्यांनी वाङ्मयाची रचना केली. अनेक प्रकार निर्माण झाले. धार्मिक, सामाजिक स्वरूपाचे ग्रंथ, नाटके, काव्ये, प्रकाशवर्णने तसेच शास्त्रीय विषयांवरील लेखन झाले. या साहित्यातून त्या त्या काळाचा इतिहास समजण्यास मदत होते. आता जे काही लोक लिहित आहेत ते लिहित आहेत त्यांच्या आजूबाजूला घडलेल्या घटना असो, दानपत्रे वगैरे वगैरे, ह्या गोष्टी त्यांच्यासोबत ज्या घडत आहेत तेच लिहित आहेत.
त्यामुळं ज्या गोष्टी आपल्याला जेव्हा भेटतील त्यापासून आपल्याला त्यांचा इतिहास, ते लोक कसे राहायचे हे समजण्यास मदत होते, बरोबर. मंदिराच्या भिंती, लेण्यांच्या भिंती, शिळा, ताम्रपट, भांडी, कच्चा विटा, ताडपत्रे, बुर्जपत्रे इत्यादी कोरलेल्या लेखांचा समावेश लिखित साधनात होतो. अशी ही कोणतीही गोष्ट ज्यावर काही प्रमाणात लिहिलेलं आहे आणि त्यापासून आपल्याला इतिहास समजण्यास मदत होते, त्यांना आपण इतिहासाची लिखित साधने असं म्हणतो. त्यामध्ये इथे लिहिलेल्या सगळ्या गोष्टी येतात, जसं मंदिराच्या भिंती, लेण्यांच्या भिंती, शिळा, ताम्रपट, भांडी, कच्चा विटा, ताडपत्रे, बुर्जपत्रे, दानपत्रे आली, दगडांवर लिहिलं जायचं त्याला आपण म्हणतो शिलालेख, बुर्जपत्र. बुर्जपत्र हे बुर्ज वृक्षाच्या सालीपासून बनवले जाते, हे काश्मीरमध्ये आढळते, ह्यावर पण लिहिलं जायचं. त्यानंतर जर आपण बघितलं तर हा ताम्रपट आहे, तांब्याच्या पत्रावरती लिहिलं जायचं. हे सगळी लिखित साधने आहेत ज्यापासून आपल्याला इतिहास समजण्यास मदत होते. आणखी काही लिखित साधने आहेत, ती कोणती आहेत? जसं हडप्पा लिपीतील लेख असो, वैदिक साहित्य वाङ्मयाचा प्रकार आहे, मेसोपोटेमियातील इष्टिकालेख, महाभारत, रामायण यांच्या हस्तलिखित पोथ्या, त्यासोबत जैन, बौद्ध साहित्य, ग्रीक इतिहासकार आणि प्रवाशांचे लेखन, प्रवाशांची प्रकाशवर्णने असो किंवा व्याकरण ग्रंथ, पुराण ग्रंथ, काही पुराण आहेत आपले वगैरे, कोरीव लेख, शिलालेख वगैरे अशा गोष्टी आल्या. त्यापासून आपल्याला इतिहास समजतो. ही काही लिखित साधने आहेत. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये इतिहासाची लिखित साधने यांबद्दल बोललो आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण मौखिक साधने यांबद्दल बोलू. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.